Sangharsh yoddha Manoj Jarange Patil या सिनेमाची जी काय निर्मिती होती आहे ती छत्रपती संभाजीनगर असो किंवा मराठवाड्यातील इतर भाग असो, त्यांना एक प्रतीक्षा होती कधीपासून या चित्रपटाची शूटिंग सुरू होती आहे. यासाठी कलाकार देखील आलेले आहेत आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी आता अखेर मुहूर्त लागला आहे. आपल्यासोबत rohan patil आहे जे या सिनेमामध्ये मुख्य भूमिका निभावत आहेत. काय सांगाल, जरांगे पाटील आणि दुसरे जरांगे पाटील, तुम्ही स्वतः जरांगे पाटलाच्या भूमिकेमध्ये असणार आहात, पूर्ण गेटअप करतायत, वजनही कमी केलं आहे. हा चित्रपट सर्वांच्या प्रतीक्षेचा एक भाग बनलेला आहे, नेमकं काय कारण?
नमस्कार सगळ्यांना. प्रथमतः लोकशाहीचे आभार मानतो की मला खूप चांगलं आठवते, अंतरवाली सराटी येथे 8 सप्टेंबर रोजी ह्या सिनेमाचं पोस्टर आम्ही लॉन्च केलं होतं आणि त्याची पहिली न्यूज लोकशाहीने खूप चांगल्या पद्धतीने टीव्हीला दाखवली, त्याबद्दल लोकशाहीचे आभार मानतो. आणि खूप छान वाटतं की आज मी ज्यावेळेस पोस्टर लॉन्च केलं त्यावेळेस मी rohan patil होतो, पण आज ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील बनलो आहे त्यावेळेस खरोखर काहीतरी वेगळं वाटते, म्हणजे त्या माणसामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि हे प्रेक्षकांच्या पुढं आलं पाहिजे. एक वास्तविक कहाणी आहे, त्या माणसाने काय संघर्ष केला आहे. आपण पाहतो की लाठीचार्जच्या पुढं जरांगे पाटील चर्चेत आले, पण लाठीचार्जच्या पूर्वी जरांगे पाटील काय होते, त्यांनी काय संघर्ष केला, अगदी पोटाला मारून त्यांनी समाजासाठी झटले, स्वतःची जमीन विकली, स्वतःचं घर घाण ठेवलं, एवढं सगळं जगात कोणी करू शकत नाही समाजासाठी, हे जरांगे पाटलांनी केलं. हा इतिहास समाजाच्या पुढं आला पाहिजे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतोय. 26 एप्रिल 2024ला हा सिनेमा सरासरी 400 ते 500 थिएटरच्या माध्यमातून आम्ही तो रिलीज करतोय आणि ह्याला खूप चांगला प्रतिसाद भेटेल. सिनेमा खूप चांगला असणार आहे, समाजातल्या प्रत्येक जातीतल्या व्यक्तीने हा सिनेमा बघावा. आम्ही या सिनेमाचं टायटल मुद्दाम ठेवलं संघर्ष योद्धा. जे एक योद्धा काय संघर्ष करू शकतो, तो कोणत्याही समाजाचा असू द्या, मराठा समाजातून असू द्या, इतर समाजातून असू द्या, पण एक संघर्षाला पेटल्यानंतर एक योद्धा कशा पद्धतीने लढू शकतो हे जर बघायचं असेल तर मनोज जरांगे पाटलांचा इतिहास तो संघर्ष योद्धा सिनेमातून बघितला पाहिजे. 26 एप्रिलला तो सिनेमा चालू होतो. आज शूटिंगचा पहिला दिवस आहे. सगळी टीम आमची आलेली, खूप जोरदार पद्धतीने काम चालू आहे. जरांगे पाटलांनी येऊन शुभेच्छा दिल्या आणि खूप छान वाटते.
नक्कीच राईट बंधू एकत्रित आले, विमानाचा शोध लागला, इतिहास घडला, दोघं बंधू एकत्रित आहात आणि एक इतिहास बनवायला चुलत्या पुतणे, हां चुलत्या पुतणे एकत्र आलेले आहेत, दोघंही दलदडे आहात, हा एक इतिहास बनवताय तुम्ही आणि तो म्हणजे मनोज जरांगे यांच्या माध्यमातून. काय सांगाल, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नमस्ते. <clears throat> आज या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या चित्रीकरणाची सुरुवात झाली आणि खूप धूमधडाक्यात, म्हणजे ज्या लोकांना या ठिकाणी जी आंदोलनादरम्यान दंगल झाली त्या दंगलीमध्ये बऱ्याच लोक जखमी झाले आणि त्या जखमी लोकांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून आज या चित्रपटाच्या चित्रीकरणाची सुरुवात झाली. खूप आनंद वाटतोय, कारण नेहमी संघर्ष काय असतो, कारण आम्ही पण खूप, तुम्ही जे म्हणलात की एकत्र कसे आलात, तर आम्ही पण खूप संघर्षातून एकत्र आलो आहोत आणि संघर्ष करणाऱ्या व्यक्तींवर काहीतरी आम्हाला एक असा चित्रपट करायला भेटतोय, हे आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आणि महत्त्वाची गोष्ट की हा चित्रपट आम्हाला का करावं वाटलं, कारण पाटलांचं जी काही आज समाजासाठी आरक्षणासाठी जे काही लढाई चाललेली आहे ही अंतिम टप्प्यात आता आहे आणि निश्चित प्रकारे ते या ठिकाणी ती लढाई जिंकणार आहेत याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि सर्वांना म्हणजे आपल्या राज्यातील लोकांना असेल किंवा देशात असेल, जगात असेल, पाटलांचा जो काही कार्यकाळ काम करण्याचा आहे तो ठराविक काही काळापुरताचा माहीत होता, परंतु राज्याला, देशाला, जगाला हे कळणं गरजेचं आहे की पाटलांनी ह्याच्या अगोदर जे आता सराटी आंदोलन चालू झालं त्याच्यापूर्वी किती मोठा संघर्ष केलेला आहे. तो संघर्ष आम्ही अभ्यास ज्यावेळेस केला, अक्षरशः म्हणजे आम्ही स्क्रिप्ट लिहिताना सुद्धा आमच्या डोळ्याला पाणी यायचं, एवढा महाभयानक संघर्ष आहे. आणि त्या संघर्षाला या परिसरातील सर्व लोकांनी, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाने, इतर समाजाने खूप प्रतिसाद दिला आणि निश्चितच आज त्याचं यश मिळताना दिसत आहे. आणि हा संघर्ष आम्ही दाखवतोय म्हणून आम्हाला पण त्याचा खूप आनंद आहे की हा चित्रपटसुद्धा खूप यशस्वी चित्रपट होईल. शेवटी एक इतिहास आणि दुसरी गोष्ट की आज आपण पाटलांना सर्व ओळखतो, सर्व पाहतात, जगात आज प्रसिद्ध आहेत, परंतु त्यांचा इतिहास अजरामर राहण्यासाठी 50-100 वर्षानंतर ज्यावेळेस आपण नसतो त्यावेळेस पण समाजातील सर्व व्यक्तींना कळालं पाहिजे की आपल्यासाठी किती मोठा संघर्ष केलेला आहे आणि एक सर्वसाधारण माणूस काय करू शकतो या सगळ्या गोष्टीवरती आधारित हा चित्रपट आहे. खूप छान विषय आहे आणि निश्चितच तो चित्रपट महाराष्ट्रातील लोक सगळे डोक्यावर घेतील आणि म्हणजे जरांगे पाटलांचा पण आमच्यावरती खूप आशीर्वाद आहे, त्यांच्या पण खूप शुभेच्छा आहेत. त्यांच्यासमोरच आता या चित्रपटाच्या चित्रीकरणाची सुरुवात झाली. जवळपास 1.5 महिना आम्ही या ठिकाणी या चित्रपटाचं चित्रीकरण करतोय आणि 26 एप्रिल 2024ला जवळपास 2500 शो प्रतिदिवस अशाप्रमाणे हा चित्रपट रिलीज होणार आहे. आजपर्यंत असं चित्रपटसृष्टीत घडलेलं नाही आणि ते घडणार आहे. म्हणजे प्रत्येक इतिहासच घडणार आहे. जसं पाटलांचा इतिहास घडला तसा हा चित्रपटसुद्धा इतिहास घडवणार आहे.
बरं, यामध्ये कोण कोण कलाकार असणार आहेत? कारण चित्रपट बनवण्याच्या आधी, प्रदर्शित होण्याच्या आधी सर्वांना प्रतीक्षा लागली आहे, कारण जे आंदोलन राज्यभरामध्ये प्रसिद्ध झालं, सरकारला सुद्धा घाम फोडणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे मनोज जरांगे. तर आता हे पडद्यावर दिसणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयारी करतात. कलाकार कोण कोण?
नमस्कार, मी शिवाय दोलताडे. मी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटात दिग्दर्शन करत आहे. या चित्रपटामध्ये कलाकारांची एक फौज आहे. याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत असेल rohan patil, याच्यामध्ये संदीप पाठक जे आहेत, सागर करांडे जे आहेत, सुरभी हांडे आहे, मोहन जोशी आहेत, माधवी जुवेकर आहे, युनित बोंडे आहे, त्याचबरोबर श्रीनिवास पोकळे आहे, असे बरेचसे कलाकार आहेत त्याच्यामध्ये, मोहन जोशी आहेत. आणि याचबरोबर की आणखी काही कलाकार आहेत तर ते मी आत्ता रिव्हील करणार नाहीत, की ते आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ते कोण आहेत, कसे आहेत, आणि ते खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर असतील चित्रपटासाठी. आणि
म्हणजे काही गोष्टी तुम्ही वेळ आल्याच्या नंतर समोर आणणार आहात.
आपले चला फेम जे आहेत सागर करांडेजी, तेही या चित्रपटात खूप महत्त्वपूर्ण भूमिका निभावत आहेत. या चित्रपटात जे काय कलाकार आहेत तर ते कलाकार खूप दिग्गज कलाकार आहेत आणि त्यांची भूमिकाही तुम्हाला त्याच लेवलने पाहायला भेटणार आहे चित्रपटात.
नक्की चित्रपटात दिग्गज कलाकार असणार आहेत, आपल्यासोबत कलाकार सुद्धा आहेत. भाऊ, काय सांगाल, सर्वांना हसवलंय, मात्र आता एक इमोशनल स्टोरी असणार आहे ज्यामधून खूप काय दाखवण्याचा प्रयत्न आहे. संदीप दादा सुद्धा आहेत, तुम्ही सुद्धा आहात. आता हा आजपासून याची एक मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे, काय सांगाल?
नाही, खूपच बरं वाटतं. सत्य घटनेवर आधारित हा सिनेमा बनतोय आणि खूप ऐकून होतो या माणसांविषयी, पण सध्या आता चित्रपटाद्वारे ते अख्ख्या महाराष्ट्रभर, भारतभर पोहोचतील आता आणि अशी आशा आहे. आणि ऑफकोर्स पठडीच्या बाहेर जाऊन काम करायला कुठल्या कलाकाराला आवडत नाही. प्रत्येक वेळी वेगळ्या भूमिकेत जगायला नेहमीच आवडतं. तसं मलाही हा सिनेमा करताना फार मजा येणार आहे असं दिसतंय.
बरं, कोणता रोल कोणता असणार आहे तुमचा?
माझा याचा मित्राचा रोल आहे आणि खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे ते.
बरं,
म्हणजे त्याची शेड कॉमेडी जरी असली तरी ते खूप सिरियस कॉमेडी आहे ती आणि एक प्रकारचं विलनिश एक शेड आहे त्याला.
ओके ओके. आपल्यासोबत संदीप दादा सुद्धा आहेत. दादा, तुम्ही मातीतील एक नाळ जे म्हटली जाते ती जपण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एक मित्रत्वाचं नातं निभावताय आणि मनोज जरांगे म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध असणारा चेहरा, सरकारला घाम फोडणारा एक नेतृत्व, त्या चित्रपटात तुम्ही काम करणं, सर्वांना म्हणजे चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधी एक पसंती आहे, कधी तो हा चित्रपट आणि त्यामध्ये तुम्ही एक पात्र असणार आहात, काय सांगाल?
नक्कीच. जय शिवराय. सर्वप्रथम आनंद असा आहे की मी मराठवाड्यातला आहे, याच भागातला आहे आणि आंतरवाली सराटीच्या जवळच माझं माजलगाव नावाचं गाव आहे. इथून 1.5 तासाचं अंतर आहे माजलगाव. आणि sangharsh yoddha या चित्रपटामध्ये मला मनोज जरांगे साहेबांच्या मित्राचा रोल मला निभवायचा आहे. सागर आणि मी त्यांचे मित्र आहोत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा, पर्सनल आयुष्यात जर तुम्ही बघितलं तर मित्रांना प्रचंड महत्त्व आहे. मित्रांना, फक्त मित्रांनाच नाही तर प्रत्येक माणसाला त्यांच्या दृष्टीनं महत्त्व आहे. कारण आज जेव्हा तुम्ही बघितलं गणपतीची आरती आणि ही सगळं, तर त्यांनी स्वतः न करता ज्यांनी संघर्षामध्ये त्यांना साथ दिलेली त्यांच्या हस्ते त्यांनी नारळ फोडला, आरती केली. सो मला असं वाटतं की ही खूप महत्त्वाची बाजू आहे त्यांची, ती बाजूसुद्धा येणं गरजेचं आहे, ती या चित्रपटातून येईल. आणि नट म्हणून, अभिनेता म्हणून एक खूप आनंद होतो की sangharsh yoddha या चित्रपटामध्ये मला एक खारीचा वाटा उचलण्याची संधी मिळते, मला अभिनय करण्याची संधी मिळते. त्यामुळे मी स्वतःला नशीबवान समजतोय, कारण हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित होईल तेव्हा लाख नाही तर काही कोटी लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचणार आहे.
म्हणजे ज्या प्रकारे एक मराठा कोटी मराठा अशी एक जी म्हण आहे, आपण या ठिकाणी पाहताय मनोज जरांगे यांच्या भूमिकेमध्ये असणारे आपल्यासोबत rohan patil आहेत, कलाकारसुद्धा आहेत. आणि आजपासून ज्या प्रकारे आपण पाहताय स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः या मुहूर्ताचं नारळ फोडलेलं आहे आणि हा चित्रपट लवकरच महाराष्ट्रभरामध्ये प्रदर्शित होईल आणि हा चित्रपट कधी येतोय आणि कसा असेल सर्वांना याची उत्सुकता लागलेली आहे. सचिन बडे, lokshahi Marathi, अंतरवाली सराटी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.